जय महाराष्ट्र मित्रांनो, जिल्हा परिषद शंभर टक्के अनुदानावरती मोफत स्कूटर, लॅपटॉप, झेरॉक्स मशीन, शिलाई मशीन, घरकुल, कडवा कुट्टी, मिरची कांडप अशा भरपूर वस्तू शंभर टक्के अनुदानावरती दिले जात आहे. यासाठी अर्ज भरणे हे चालू झालेले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या योजनेअंतर्गत लाभ घ्यायचा असेल तर नक्की ही माहिती शेवटपर्यंत पहा. त्यासाठी अटी, शर्ती, अर्ज, डॉक्युमेंट हे सर्व आपण जाणून घेणार आहोत. प्रत्येक लाभार्थ्यांनी ही माहिती नक्की शेवटपर्यंत पहा, महत्त्वपूर्ण अपडेट आहे. तर मित्रांनो, जिल्हा परिषदच्या स्व उत्पन्नाच्या किमान वीस टक्के रक्कम अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागासवर्गीय व नवबौद्धासाठी आणि पाच टक्के दिव्यांगासाठी खर्च करणे आवश्यक आहे. तर या अनुषंगाने छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेने जिल्हा परिषद वीस टक्के उपकरातून व पाच टक्के दिव्यांग उपकरातून सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात मागासवर्गीय व्यक्तींना व दिव्यांग व्यक्तींना वैयक्तिक लाभ देण्याकरिता ग्रामीण क्षेत्रातील लाभार्थ्यांसाठी खालील योजना हाती घेतल्या आहेत. सदरील योजना ह्या शंभर टक्के शासकीय अनुदान व लाभार्थी हिस्सा शून्य टक्के या तत्वावर राबवण्यात येत आहे. याकरिता पात्र व्यक्तींनी आपले प्रस्ताव पंधरा जुलै दोन हजार चोवीस या अंतिम तारखेच्या आत संबंधित पंचायत समिती कार्यालय येथे सादर करावे, असे आवाहन जिल्हा समाज कल्याण अधिकारी डॉक्टर ओम प्रसाद रामावत यांनी केलेली आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला याचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही पंधरा जुलैपर्यंत हे पंचायतमध्ये सादर करायचे आहे. तर पाहून घेऊया वीस टक्के उपकरणातील योजनेची नावे, जसे की लॅपटॉप आहे, त्याच्यानंतर झेरॉक्स मशीन आहे, त्याच्यानंतर कडवा कुट्टी आहे इत्यादी आहे. त्यासाठी किती अनुदान दिले जाणार आहे प्रति लाभार्थी आणि किती लाभार्थ्यांना हे दिले जाणार आहे, त्याच्या अटी आणि शर्ती आपण एकदा जाणून घेऊया. सर्वप्रथम मागासवर्गीय संगणक किंवा लॅपटॉप पुरवणे यासाठी एकशे एकोणीस जणांना हे दिले जाणार आहे, म्हणजे एकोणीस व्यक्तींना, एकशे एकोणीस व्यक्तींना हे दिले जाणार आहे. प्रति लाभार्थी देय अनुदान हे बेचाळीस हजार रुपये असणार आहे. दुसरं आहे मागासवर्गीय झेरॉक्स मशीन पुरवणे यासाठी ब्याण्णव व्यक्तींना हे दिले जाणार आहे. त्याचे अनुदान रक्कम आहे त्रेचाळीस हजार सत्तर रुपये. त्यानंतर तिसरं आहे मागासवर्गीय महिलांना झेरॉक्स मशीन पुरवणे यासाठी महिलांसाठी फक्त ब्याण्णव महिलांनाच हे दिले जाणार आहे. त्यासाठी अनुदानित रक्कम आहे त्रेचाळीस हजार सत्तर रुपये. चौथा आहे मागासवर्गीय कडबाकुट्टी यंत्र पुरवणे यासाठी एकोणतीस हजार रुपये अनुदान दिले जाणार आहे. त्यानंतर किती व्यक्तीला दिले जाणार आहे तर शहाऐंशी व्यक्तीला हे दिले जाणार आहे. पाचवं आहे मागासवर्गीय महिलांना पिको फॉल शिलाई मशीन पुरवणे हे तीनशे बावीस महिलांना दिले जाणार आहे. त्यासाठी अनुदान हे नऊ हजार तीनशे रुपये असणार आहे. त्यानंतर सहावा आहे मागासवर्गीय दूध व्यवसायासाठी गाय म्हशी पुरवठा करता अर्थसहाय्य देणे, म्हणजे ह्यासाठी तुम्हाला एकशे पंचवीस व्यक्तींना हे दिले जाणार आहे. त्यासाठी अनुदान हे चाळीस हजार रुपये असणार आहे. सातवा आहे मागासवर्गीय मिरची कांडप यंत्र पुरवणे, ह्यासाठी शंभर व्यक्तीसाठी हे असणार आहे आणि प्रति लाभार्थी वीस हजार रुपये दिले जाणार आहे. आठवा आहे मागासवर्गीय शेळी पालनासाठी शेळीचे गट पुरवणे हे दोनशे व्यक्तींसाठी असणार आहे आणि प्रति लाभार्थी हे पंचवीस हजार रुपये दिले जाणार आहे. तर मित्रांनो, सर्वसाधारण अटी कोणकोणत्या असणार आहेत ते आपण एकदा पाहून घेऊया. अर्जदार हा अनुसूचित जाती म्हणजे एस सी, अनुसूचित जमाती म्हणजे एस टी, त्यानंतर विमुक्त जाती व भटक्या जमाती म्हणजे व्ही जे एन टी, विशेष मागासवर्गीय एस बी सी व नवबौद्ध या घटकातीलच असला पाहिजे. त्यानंतर संगणक योजनेचा अर्जदार हा बारावी उत्तीर्ण, M S C I T उत्तीर्ण असले पाहिजे, त्याच्याकडे ते प्रमाणपत्र सुद्धा असले पाहिजे. म्हणजे संगणक योजनेसाठी तुम्ही बारावी पास असले पाहिजे आणि तुमच्याकडे M S C I T उत्तीर्ण असल्याचे प्रमाणपत्र सुद्धा असलं पाहिजे. त्यानंतर पिको फॉल शिलाई मशीन या योजनेकरिता महिला शिवणकाम करत असल्याचे ग्रामसेवक यांचे प्रमाणपत्र असावे. चौथा आहे प्रत्येक योजनेकरिता उत्पन्न प्रमाणपत्र, जातीचा प्रमाणपत्र तहसील कार्यालयाचे असणे आवश्यक आहे. त्यानंतर ज्या योजनेकरिता विद्युत पुरवठा आवश्यक आहे त्याकरिता विद्युत पुरवठा असल्याचे ग्रामसेवकाचे प्रमाणपत्र. तर खालती इथे दिलेलं आहे जिल्हा परिषद पाच टक्के उपकरणातील दिव्यांगासाठीची योजना, म्हणजे हे पाच टक्के खाली म्हणजे दिव्यांगांसाठी हे असणार आहे. तर सर्वात वरचं आहे ही माहिती सर्वसाधारण लाभार्थी यासाठी हे असणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर हे खाली आपण पाहून घ्या, योजनेचं नाव, प्रति लाभार्थी देय अनुदान, उद्दिष्ट आणि सर्वसाधारण अटी आणि शर्ती. ठीक आहे. त्यानंतर सर्वप्रथम आहे दिव्यांग व्यक्तींना बिना अट घरकुल देण्याची योजना, म्हणजे यासाठी एक्केचाळीस दिव्यांगांना हे दिले जाणार आहे. त्यासाठी प्रति लाभार्थी हे एक लाख वीस हजार रुपये असणार आहे. त्यानंतर निराधार निराश्रित अतितीव्र दिव्यांगांना बिनवट निर्वाह भत्ता हा अडीचशे दिव्यांग व्यक्तीला हा दिला जाणार आहे. त्यासाठी प्रति लाभार्थी दहा हजार रुपये असणार आहे. अस्थिव्यंग व्यक्तींना स्वयंचलित तीन चाकी सायकल यासाठी पस्तीस व्यक्तींना हे दिले जाणार आहे. त्यासाठी अनुदान हे एक लाख रुपये असणार आहे. तर अटी आणि शर्ती कोणकोणत्या आहेत, तर चाळीस टक्के किंवा त्यापेक्षा जास्त दिव्यांग असल्याबाबतचे यू डी आय डी प्रमाणपत्र तुमच्याकडे असले पाहिजे. त्यानंतर तहसीलदार यांनी दिलेले अधिवास किंवा रहिवासी प्रमाणपत्र तुमच्याकडे असले पाहिजे. यापूर्वी कोणताही लाभ घेतलेला नाही त्याचं सुद्धा तुमच्याकडे प्रमाणपत्र असलं पाहिजे. त्यानंतर तुमच्या आधार कार्डची झेरॉक्स, त्यानंतर घरकुलसाठी आठ अ चा उतारा तुमच्याकडे हा असला पाहिजे. अर्जदार हा ग्रामीण भागातील रहिवासी असला पाहिजे. त्यानंतर तहसीलदार यांनी दिलेले वार्षिक उत्पन्न दाखवले गेले पाहिजे. त्यानंतर स्कूटर विथ ॲडॅप्शन चालवण्याकरता लाभार्थ्याकडे परिवहन अधिकारी याचा परवाना, स्थायी ड्रायव्हिंग अर्ह प्रमाणपत्र असणे तुमच्याकडे आवश्यक आहे. हे जे दिव्यांगन व्यक्तीसाठी लाभ आहे, दिव्यांगन व्यक्तींना हे कशा प्रकारे अनुदान दिले जाणार आहे, हे सर्व डॉक्युमेंट असेल तर लाभार्थ्यांना शंभर टक्के अनुदानावरती हे सर्व दिले जाणार आहे. अर्जाची लिंक मित्रांनो मी डिस्क्रिप्शन मध्ये देऊन ठेवतो. हे सर्व सत्य आहे. तुम्ही जर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये राहत असाल त्यांच्यासाठी हे सर्व असणार आहे. अजून कोणत्या जिल्ह्यासाठी ही योजना आली तर मी तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून सांगण्यात येईल. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.